नवीन महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दलची नवीन अपडेट आलेली आहे. राज्य शासनाने आता एक नवीन जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेबद्दल काही नवीन अपडेट्स आलेले आहेत. तर तुमच्या समोर दिसतच आहे थंबनेलमध्ये की ladkibahin योजनेत नवीन बदल आणि नवीन जी आर आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्य शासनाने आता हा जी आर नवीन प्रकारे काढलेला आहे, त्यामध्ये काही नवीन गोष्टी आहेत, तर त्या आपण या व्हिडिओला शेवटपर्यंत बघूया, व्यवस्थित जी आर रीतसर बघूया. वाचून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बेल टॅप आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वप्रथम व्हिडिओ सुरुवात करूया. तर आता बघू शकता की तुमच्यासमोर हा जी आर तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर. तर या ठिकाणी लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत. तर हा एक नवीन जी आर तुम्हाला अशा प्रकारे आलेला आहे. सुधारणा करण्याबाबत तर काय सुधारणा केली ते आपण आता समोर बघूया. प्रस्तावना तुम्हाला वाचून सांगतो. तर सर्वप्रथम बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर हा प्रस्तावनामध्ये पहिला पॉईंट तुम्हाला कळलेला आहे. दुसरा पॉईंट म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की शासन निर्णय तीन सात दोन हजार चोवीस मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक सात दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, दुसरा पॉईंट तुम्हाला समजलेला आहे. महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे की त्यांनी आता वाढ केलेली आहे आणि दुसरा म्हणजे महिलां ज्या महिलांनी एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज केलेला आहे त्यांना एक सात दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे इतका लाभार लाभ देण्यात येणार आहे. आणि शासन निर्णय काय म्हणते तो आपण वाचूया. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी ज्या काही सूचना आहेत, नवीन नवीन अपडेट्स आहेत, ते तुम्हाला या चॅनलच्या मार्फत कळवण्यात येतील. म्हणून चॅनलच्या बेल आयकनला टॅप करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जणांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.